आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत मी काही जण म्हणले काही जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत होय का घेता कसल्या घेता कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा अति सुरेश दसांनाच एकटा काफी आहे ना का सगळ्यांना पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरामाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या उभा राहायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काय असेल तर त्यानंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले की नाही संदीप भैया बोलले परत ते शेव पंडित दे बोलले आज गैर आजार आहेत का न पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग पक्षाच असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तर पण त्याच्या बाजूने आपल्या सोडण पक्षाचा लागलं ते ढकलू समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बहुते ए इथे काल दगदा बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही घ्या पहा बरं का मग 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 काय थॉपार सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे रे पवार साहेब आणि माझ्या का पाठ नाही का काय का ते नाव हो। बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकारच तुमचं माग कुठं सरकार सरकार तुमचं सगळं पुढे तुमचं ते आता नवीन एस पी ते तर कसं कस लोकल धरते म्हणून बरं आहे लय भर लागलं धरून धरण वडील कसा कच आहे सगळं इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे दे। पण इथे विरोधीचे पण देश साक्षी ल हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे देत पाटील साहेब सुद्धा लयच मोठे <laughs> तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहे ते मध्ये टाका टेन्शनच भेटल ना कशाला मोर्चा काढायचे मोर्चाच कशाला काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळं अटक करा त्यांच्या मागचे हाकाय म्हणत का का ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण काय असं खरा जाऊ दे साडेसाती याची मधी तान आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भयाच्या त्या लेखीच्या चेहऱ्याकड बघा इथं तो भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही त्या लेकरांनी बापाचा छत्र हरवलंय तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कुणी फिरायचा तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू मागासारखायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसंच जातय इथून पुढे सुट्टी नाही आता जशाला तस आता जशाला तसं किती दिवस धरतात बघू पकडी देत का नाही बघू अरे आपण मराठीत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता याला आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पाठ्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला आहे मग आपला काच का कस आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्यांकड जा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर सवाल जर नाही धरलं मी कसा कच घोडे घेऊन बर का तुमच्या पायाला हात लावून सांगतो तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासऱ्या नाहीत आमचे आमचा लेकर गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय ले। त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठराखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खांबेर उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावध राहा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची ताशी भजी ती केली आमचे फुलं टाकणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला असेल काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट आहे ही किती मोठी गोष्ट आहे साडे एकशे साठ चे पोर सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपनच्या नोटीस वेळे सुद्धा निघून बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीचं प्रकरण झालं राजगुरु झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेच पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीयवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठा थान, मराठ्यांना संपवायला निघाले जातीयवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळत आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या जाती राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी आता करायची परवानगी फक्त राज्यपाल ची तर लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला करा अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाची त्या बिचाराला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एखाद्या झटक्यात तुमचं आडायचं कमी होऊन जाईल तुमचालाच झपका एवढाच एवढं तेवढं पेलो का तुकारा झाले म्हणतात लोक मग ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असो तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसलीच जगीरदाराच्या आवारात आली तरी म्हणून जरांगे मॅट्रो दाबून घेत नसतो कडे पण येऊ दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सारखायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या पोहोच सगळ्याला आठ टाकी ठेल शंभर टक्के अशी आपण सगळे आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मनात टाकाणार राव कपा कपा आज तुमचं तरी काय नीट राहतो मला काय डिझेल आणायचं का काय काय कनाकना जायचं एक ट्रक नपू टप्पू भर झरगा कोचा, कोचा द्यायचे टाकून सगळे गपा गप जाऊन द्यायचे मध्ये काय तरी नीट तुम्हाला काय काय लागत झाले देऊ का त्याला काय एवढं लोड घ्यायचं तुम्हाला साप नका पोसू साप साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून मुत येत पोसू नका या तुम्ही पोचल आम्ही चरबी उतरणार आहेत मग शंभर टक्के चरबी उतरणार आपण ज्याची चरबी उतरी म्हणलो ना त्याची उतरीत असतो लय खतरनाक आहो लागे दे हा उतरणार म्हणजे उतरणार आपण सगळेजण संतोषबाईच्या पाठीशी उभा राहू भायाला शेवटी श्रद्धांजली होणार आहे राजेंच भाषण झाल्याशिवाय एका नाही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोललो की सगळे उठून पळत म्हणले त्यामुळे मी बसवराजी बात उठायचं नाही धन्यवाद जय शिवराज यानंतर छत्रपती संभाजीराजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं